लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
देवणी येथे महिलांचा आक्रोश मोर्चा. वलांडी येथील घटनेच्या निषेधार्थ देवणीत महिलांनी काढला आक्रोश मोर्चा. वलांडी येथील सहा वर्षाच्या मुलीवर झालेल्या लैंगिक घटनेच्या निषेधार्थ देवणी येथे महिलांनी सोमवारी आक्रोश मोर्चा काढला. यावेळी आरोपीवर कठोर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली. देवणी तालुक्यातील वलांडी येथील वर्षाच्या मुलीवर झालेल्या लैंगिक घटनेच्या निषेधार्थ देवणी येथील महिलांच्या वतीनं सोमवारी आक्रोश मोर्चा काढण्यात आला. हा मोर्चा शहरातील लासोना चौक, पोलीस स्टेशन, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर चौक, गांधी चौक, खंडोबा चौक, बस स्टँड ते बोरोळ चौकापर्यंत काढण्यात आला. त्यानंतर महसूल प्रशासनास मागण्यांचं निवेदन देण्यात आलं. यावेळी माजी सभापती कुशावर्ताताई बेळ्ळे, नगराध्यक्षा डॉक्टर कीर्ती घोरपडे, महिला व बालकल्याण सभापती भाग्यलक्ष्मी मळभगे, ॲडव्होकेट सोनकांबळे, अनिता ढगे, ओमप्रकाश चिल्ले, लक्ष्मण कांबळे, नरसिंग मोरे, कसराताई गायकवाड, प्रेरणा जाधव, सत्यशिला सरवदे, विजयश्री बोचरे, सरोजा शिंदे, शोभा पडसलगे, कृष्णा इंगोले, सुखावासी इसाळे, नागनाथ सूर्यवंशी, विकास बिरादार आदींसह तालुक्यातील महिला उपस्थित होत्या. यावेळी देवणी पोलीस प्रशासनाने चोख बंदोबस्त ठेवला होता.
महिला आघाडीच्या वतीनं आयोजन केलेल्या या देवणी तालुक्यातील प्रतिनिधिक स्वरूपात आलेल्या माझ्या माता भगिनीचे या रॅलीमध्ये सहभागी झाल्याबद्दल देवणीवासियाच्या वतीनं मनापासून आभार मानते, तुम्हाला धन्यवाद देते. या रॅलीमध्ये सहभागी झालेल्या आमच्या देवणी नगर पंचायतच्या नगराध्यक्षा सौभाग्यवती डॉक्टर कीर्तिताई घोरपडे, तसेच आमच्या दुसऱ्या या नगरपंचायतच्या सहभागी झालेल्या भाग्यलक्ष्मीताई मळभगे नगरसेविका देवणी, दुसऱ्या नगरसेविका आमच्या सत्यभामाताई घोलपे, या नगरपंचायतीमध्ये काम करणाऱ्या सर्व माझ्या कामगार महिला भगिनी यांनी या निवेदनामध्ये साथ दिली, त्याबद्दल त्यांचं सुद्धा मी मनापासून आभार मानते. वलांडी येथील सहा वर्षीय अल्पवयीन मुलीवर झालेल्या अत्याचाराच्या घटनेचा निषेध करण्यासाठी आज आम्ही इथं जमलेलो आहोत.
आम्हाला कुठली जात नको आहे, कुठला धर्म नको आहे, कुठला पंथ नको आहे आणि कुठला प्रांत नको आहे. आम्ही स्त्री आणि पुरुष या दोनच जातींना मानतो. कुठल्या जातीचा आहे, कुठल्या धर्माचा आहे, कुठल्या पंथाचा आहे, कुठल्या प्रांताचा आहे, कुठल्या पक्षाचा आहे याच्याशी आमचं काही देणं घेणं नाही. परंतु अल्पवयीन मुलीवरती जो अत्याचार झालेला आहे सहा वर्षाच्या लेकरावरती, त्याचा मात्र आम्ही जाहीर निषेध करत आहोत. म्हणून आज आमची रॅली आहे. आम्ही एकीकडं महिला या स्वतंत्र झालेल्या आहेत, महिला राष्ट्रपती झालेल्या आहेत, दोन दोन राष्ट्रपती झाले आमच्या देशाला. प्रतिभाताई पाटील राष्ट्रपती होऊन गेल्या. आता मुर्मू आमच्या महिलांचं नेतृत्व करत आहेत देशाचं, पंतप्रधान आहेत, मुख्यमंत्री आहेत, अनेक आमच्या महिला खासदार आहेत, आमदार आहेत, मंत्री आहेत. अनेक आमच्या माता भगिनी तळागाळामध्ये शिक्षिका आहेत, पोलीस कर्मचारी आहेत, वैमानिक आहेत, रेल्वे चालवतात, सर्व क्षेत्रामध्ये महिला या उतरलेल्या आहेत. पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून काम करत आहेत, तरी आमच्या अन्याय अत्याचाराचा अंत कुठे होत नाही. का? आम्ही महिला आहोत म्हणून आम्ही अबला नाही आहोत, आम्ही सबला आहोत हे दाखवण्यासाठी आज आमच्या रॅलीचं आयोजन.
भारताची तिथे महिलांनाही पहिल्यापासूनच खूप आदर दिलेला असतो, माताचे स्थान दिलेलं असतं, भगिनीचं स्थान दिलं असतं. कारण भारताला, आपल्या भारताला खूप मोठी परंपरा आहे. ज्या महिला आहेत, शूरवीर महिला आहेत, त्यांची परंपरा आहे. सा-, सावित्रीबाई फुलेंची परंपरा आहे, माता रमाईची, माता जिजाऊंची परंपरा आहे. असा हा आपला भारत आहे. पण एकीकडे आपण एकविसाव्या शतकात येऊन सुद्धा महिलांवर अत्याचार हे होतच असतात. ही भारताची खरी खूप दुर्दैवी बाजू आहे, कारण आजही आपल्या महिलांवर अत्याचार हे चालूच आहेत. महिला सर्व आघाडीवर गेलेल्या आहेत सर्व क्षेत्रामध्ये, तरीही महिलांवरचे अत्याचार हे कुठेही थांबले नाहीत किंवा कमी झालेले नाहीत. खूप नराधमांना, खूप अन्यायाविरोधात त्यांना शिक्षा झालेल्या आहेत, तरी पण परत त्यांच्यामध्ये अन्याय करण्याचं साहस हे निर्माण होतच राहतं. ही घटना, वलांडीची जी घटना आहे, हे त्याचं जिवंत उदाहरण आहे. त्याच्यामुळं शासनाने याबद्दल कडक कारवाई करून आणि सर्वात महत्त्वाचं लवकरात लवकर त्यांना कठोर कारवाई, फाशीची शिक्षा.
रिपब्लिकन वार्तासाठी लातूर देवणी प्रतिनिधी सगीर मोमीन.